नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज तेवीस जुलै. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये पूर्व विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार गडगडाटी पावसाची शक्यता राहील. परंतु हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.